अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. मी आज असा उपाय सांगणार आहे, या उपायाने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल व त्याचबरोबर सर्व संकटे व अडचणी दूर होतील. या उपायामुळे घरातील आजारपण, लग्न, लग्न न जमणे, सांसारिक त्रास, नोकरीत अडचण, व्यवसायात अडचण या सर्वांपासून मुक्तता होईल. या उपायाने शुक्रग्रह मजबूत होईल. हा उपाय गायी संबंधित आहे. हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायीला गौमाता देखील म्हणतात. हिंदू धर्मात गायीची रोज पूजा केली जाते. गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा वास असतो. तसंच आरोग्याच्या बाबतीत देखील गायीचे शेण, गोमूत्र चांगले असते. स्वास्थ्यासंबंधी गोमूत्राचा वापर केला जातो. गाय हा असा प्राणी आहे, गाय ऑक्सिजन स्वतःच्या शरीरात घेते व ऑक्सिजनच बाहेर सोडते. गायीच्या आजूबाजूचे वातावरण सकारात्मक ऊर्जा असते. तुम्हाला कधी डिप्रेशन आले तर गायीच्या आजूबाजूला थांबा, यामुळे डिप्रेशनपासून लवकर मुक्तता होते. गायीला रोज डाळ गूळ खायला दिली जाते. आपण कोणता उपाय करणार आहे हे पाहूया. गाय ज्या ठिकाणी वास्तव्याला असते तेथील थोडी गाईच्या पायाखालची माती घेऊन यायची आहे. तुम्ही गाईच्या कोणत्याही पायाखालची माती घेऊन येऊ शकता. माती घरी आणल्यानंतर गंगाजल घ्यायच घेऊन, तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही कोणतंही स्वच्छ साधं पाणी घेऊ शकता. त्याचा चिखल बनवायचा आहे व छोटे छोटे सात गोळे करायचे आहेत व ते गोळे सुकल्यानंतर ज्या व्यक्तीच्या जीवनात खूप अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या व्यक्तीच्या बेडखाली हे गोळे ठेवायचे आहेत व दुसऱ्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन आंघोळ करून देवपूजा करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे व त्याबरोबरच हे गोळे देखील पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत व आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. या उपायाने काही दिवसातच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. जीवनामध्ये सुख समृद्धी येऊ लागेल. तुम्ही हा उपाय रोज करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.